आदर्श पोलीस पाटील पुरस्कार मिळाल्याबद्दल उदय पुजारी यांचा गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पुरस्कारापोटी मिळालेली पंचवीस हजार रुपयांची रक्कम उदय पुजारी यांनी मैदानासाठी दिली. पुजारी यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. राज्य शासनाचा आदर्श पोलीस पाटील पुरस्कार उदय पुजारी यांना मिळालाय. त्यानिमित्त गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं एम आर हायस्कूलच्या सभागृहात पुजारी यांचा सत्कार करण्यात आला. असोसिएशनचे सचिव दीपक कुपन्नावर आणि संचालक संभाजी शिवारे यांच्या हस्ते उदय पुजारी यांचा सत्कार झाला. उदय पुजारी यांच्याकडून भडगाव फुटबॉल असोसिएशनला गेल्या तीन वर्षांपासून तांत्रिक मार्गदर्शन मिळत आहे. त्यांनी ग्रामीण भागातील मुलांमधील कलागुणांना वाव मिळवून दिल्याचं शिवारे यांनी नमूद केलं. पुरस्कारापोटी मिळालेली पंचवीस हजार रुपयांची रक्कम उदय पुजारी यांनी मैदानासाठी देण्याची घोषणा केली. यावेळी सौरभ पाटील, महेश हसुरे, ओमकार जाधव, सौरभ जाधव, ओमकार घुगरी, सुलतान शेख, अनिकेत कोले, सूरज हनिमनाळे, संदीप कांबळे यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.